नमस्कार मित्रांनो, तुम्हाला महाराष्ट्रातील एका अप्रतिम किल्ल्याबद्दल माहिती आहे का? चला पाहूया पालघर जिल्ह्यातील kohoj killa. कोहोजगड हा एक गिरिदुर्ग असून त्याची उंची आहे तीन हजार दोनशे फूट. हा पालघर डोंगर रांगेतील एक महत्त्वाचा किल्ला आहे. गडावरची खोदीव पाण्याची टाकी पाहता हा किल्ला सातवाहनकालीन किंवा भोजकालीन असावा असा अंदाज आहे. सोळाव्या शतकात पोर्तुगीजांनी येथे तटबुरुज चढवले. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातही स्वराज्यात सामील होता आणि पुढे पेशव्यांनी तो जिंकला होता. पण कोहोजची खरी ओळख आहे हा निसर्गनिर्मित सुळका, जो हुबेहूब माणसाच्या आकाराचा दिसतो आणि दूरवरूनही आपले लक्ष वेधून घेतो. गडावर शंकराचे जीर्णोद्धारित मंदिर आहे, ज्याला गावकरी कोजाई माता मंदिर म्हणूनही ओळखतात. इथे पिण्याच्या पाण्याची सोय आजही उपलब्ध आहे. vaghote किंवा नाणे या गावांकडून गडावर जाता येते. ट्रेकिंगची श्रेणी मध्यम आहे, त्यामुळे वाटाड्या घेणे कधी कधी सोयीचे ठरते. इथून आजूबाजूच्या दऱ्याखोऱ्यांचा आणि मनोरवाडा रस्त्याचा सुंदर देखावा दिसतो, जो तुमच्या प्रवासाची मजा द्विगुणित करतो. तर इतिहास आणि निसर्गाची अनोखी भेट असलेला kohoj killa तुमच्या ट्रेकिंग लिस्टमध्ये नक्की टाका.